मंडळी, साधारणपणे गुन्हा करून जेव्हा कोणी जेलमध्ये जातं तेव्हा आपण त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं किंवा तो आयुष्यातनं उठला असं म्हणतो. पण जेलमध्ये जाऊन एखादा कैदी अभ्यास करतो आणि थेट UPSC crack करून IAS officer होतो, याला तुम्ही काय म्हणाल? आज आम्ही तुम्हाला अशाच एका कैद्याची खरी गोष्ट सांगणार आहे ज्याला रेप केसमध्ये जेलची हवा खावी लागली. तो तब्बल 6 वर्ष तिहार जेलमध्ये राहिला, पण त्या 6 वर्षाच्या काळात त्या कैद्यानं रात्रंदिवस मेहनत घेतली, अभ्यास केला आणि तो UPSC crack करून डायरेक्ट कलेक्टर झाला. हाय का नाही डोक्याला मुंग्या आणणारी गोष्ट? सध्या तो कैदी एक IAS officer म्हणून त्याच्या जबाबदाऱ्या पार पाडतोय. पण त्याच्या आयुष्यात हा ट्विस्ट नेमका कसा आला? त्याच्यावरच्या रेप केसचं पुढं काय झालं? कोर्टानं त्याला परीक्षा द्यायची मुभा कशी दिली? त्याचीच सगळी गोष्ट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर ही गोष्ट सुरू झाली साधारण 2003 साली. तेव्हा 21 वर्षांची एक मुलगी दिल्लीच्या जनकपुरीमधल्या सूरज मिल कॉलेजमध्ये शिकत असते. तिची खरी ओळख सांगता येणार नाही म्हणून आपण या व्हिडिओपुरतं तिचं नाव गीता असं ठेवू. तर ती गीता केमिस्ट्री विषयाचा क्लास शोधत असते. चारी बाजूला शोध घेतल्यानंतर जवळच्याच एका नव्या क्लासेसला ती जॉईन होते. ते क्लासेस घेत असतो अशोक राय नावाचा 29 वर्षीय तरुण. खरं तर तो UPSCची तयारी करत असतो, पण स्वतःचा खर्च काढण्यासाठी तो मुलांचे ट्युशन्सही घेत असतो. त्या अशोकला त्याच्या ट्युशनमधली सगळी मुलं अमित सर नावानं हाक मारत असतात, म्हणून गीता सुद्धा त्याला अमित सर म्हणूनच बोलावते. अमित सरांचा क्लास जॉईन केल्यानंतर गीता नियमितपणे क्लासला जाऊ लागते. पुढं अमित सर आणि गीताचं ट्युनिंग चांगलंच होतं. एके दिवशी अमित सर तिला म्हणतात की गीता, तू एक्स्ट्रा क्लासेस घेण्यासाठी घरीच का येत नाही? तिथं तुझा अभ्यासही चांगला होईल. त्यानंतर मग गीता रोज अमित सरांच्या घरी जाऊ लागते. दरम्यानच्या काळात अमित आणि गीता यांच्या जवळीक वाढायला लागते, इतकी की त्यांचं नातं फिजिकल रिलेशनपर्यंत येऊन पोचतं. बराच काळ ते रिलेशन सुरू राहिल्यानंतर पुढं 14 एप्रिल 2003 रोजी त्यात एक नवीन ट्विस्ट येतो. त्या दिवशी गीताच्या भावाला तिच्या रूममधून रडण्याचा आवाज ऐकू येतो. त्यानंतर तिचा भाऊ गीताच्या खोलीत जाऊन पाहतो तर त्याला गीता उलट्या करताना दिसते. दरम्यान तिचा भाऊ तिला विचारतो की तुला हे काय होतंय? तेव्हा ती त्याला सांगते की तिनं कसल्या तरी गोळ्या खाल्ल्यात. मग तिचा भाऊ तिला विचारतो, तू असं का केलंस? त्यानंतर गीता तिच्या भावाला अमित उर्फ अशोक राय आणि तिच्या रिलेशनबद्दल सगळं काही सांगून टाकते. वर असंही सांगते की तो तिला प्रत्येक वेळी गर्भनिरोधक गोळ्या देत होता, त्याचबरोबर तो तिला धमकावत होता आणि एक प्रकारे त्यानं तिच्या आयुष्याला नरक बनवले. ते सगळं ऐकल्यानंतर भाऊ तिला तात्काळ दिल्लीच्या GTB हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आणि पुढं पोलिसात सगळ्या घटनेची तक्रार करतो. त्यानंतर दिल्लीतल्या कृष्णानगर पोलीस स्टेशनचे ASI Mehmood Khan आणि कॉन्स्टेबल रतनलाल त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. डॉक्टर त्यावेळी गीताचं स्टेटमेंट घ्यायला विरोध करतात, कारण तिची स्टेटमेंट घ्यायची अवस्था नसते.
म्हणून मग पोलीस गीताच्या भावाच्या स्टेटमेंटवरून अमित उर्फ अशोक राय याच्या विरोधात FIR नोंदवून घेतात. पण दुसऱ्या बाजूला इकडे जास्त प्रमाणात विषारी गोळ्या खाल्ल्यामुळं हॉस्पिटलमध्येच गीताचा मृत्यू होतो. पुढे मग पोलीस त्या प्रकरणाचा सखोल तपास सुरू करतात. तपासाकरता ते गीताच्या घराची झडती घेतात. त्या झडतीत त्यांना गीतानं लिहिलेली एक चिठ्ठी सापडते. त्यात गीतानं असं लिहिलं असतं की मी केमिस्ट्रीच्या ट्युशनसाठी अमितच्या घरी जायचे. लेट ॲडमिशन झाल्यामुळं केमिस्ट्रीच्या अभ्यासात मी मागे पडले होते. म्हणून मग अमितनं मला त्याच्या घरी एक्स्ट्रा क्लासेससाठी यायला सांगितलं. पहिल्यांदा मी माझ्या एका मैत्रिणीसोबत त्याच्या घरी गेले. त्यावेळी त्यानं मला काही नोट्स आणि पुस्तकं दिली. त्यानंतर त्यानं मला पुन्हा एकदा घरी बोलावलं. त्यावेळी त्यानं मला प्रसाद म्हणून एक मिठाई खायला दिली. ती मिठाई खाल्ल्यानंतर मला काय झालं काही माहीत नाही, पण नंतर मग अमित जो काही बोलत गेला ते मला आवडत गेलं. त्यावेळी अमित तिला असंही बोलला की आपण दोघं चांगले मित्रसुद्धा बनू शकतो. त्यानंतर दोघांमधलं नातं अजून पुढं गेलं. पुढं गीता असंही लिहिते की अमितनं माझ्यासोबत बऱ्याच वेळा शारीरिक संबंध बनवले. त्यानं मला गर्भनिरोधक गोळ्यासुद्धा दिल्या. आता त्यानंतर गीतानं चिठ्ठीत जे काही लिहिलं होतं ते तुम्ही जरा नीट लक्ष देऊन ऐका, कारण पुढं जेव्हा ही केस पुन्हा एकदा कोर्टात उभी राहिली तेव्हा त्या चिठ्ठीतल्या वाक्यांनी केसचा संपूर्ण चेहरा मोहराच बदलला होता. तर गीतानं चिठ्ठीत लिहिल्यानुसार अशोक तिला गर्भनिरोधक गोळ्या देतोय हे तिला माहिती होतं आणि त्या गोळ्या बघून एकदा ती आश्चर्यचकितही झाली होती. त्यानंतर पुढं बराच काळ निघून गेला आणि त्यांचं रिलेशन तसंच कंटिन्यू राहिलं. पण एकदा अशोकनं तिला त्याच्या मित्रासोबत शारीरिक संबंध बनवायला सांगितले. एवढंच नाही तर धमकवायलाही सुरुवात केली. त्यानं मला त्रास द्यायला सुरुवात केली आणि म्हणूनच तिनं टोकाचा निर्णय घेतला. त्या चिठ्ठीच्या आधारे पोलीस अमित उर्फ अशोक रायला अटक करतात. पुढे सगळं प्रकरण कोर्टात जातं. ट्रायल कोर्ट त्या उपलब्ध पुराव्यांच्या आधारावर अमितला शिक्षा सुनावतं आणि त्यानुसार त्याची तिहार जेलमध्ये रवानगी केली जाते. काही काळ जेलमध्ये राहिल्यानंतर अशोक त्याचा UPSCचा अभ्यास पुन्हा एकदा सुरू करण्याची इच्छा व्यक्त करतो. दरम्यान तिहार जेलमध्ये राहूनच तो त्याचा अभ्यास करू लागतो. ती गोष्ट तिहार जेलचे जेलर आणि इतर स्टाफच्या लक्षात येते. अशोकचं वागणं बोलणं सुद्धा इतर कैद्यांपेक्षा शांत असल्यामुळं तिहार जेलचे जेलर त्याला मदत करायला सुरुवात करतात. ते त्याला तिहार जेलच्या लायब्ररीमधून पुस्तकं उपलब्ध करून देतात. नेमकं त्याच दरम्यान तो ट्रायल कोर्टाच्या निर्णयाविरोधात हायकोर्टात अपील करतो. त्या प्रोसेसमध्ये 5 वर्ष निघून जातात आणि 2008 साली अशोक जेलमधूनच UPSC परीक्षेचा फॉर्म भरतो. पुढं परीक्षा देण्यासाठी पॅरोलवरती जेलच्या बाहेर पडतो. तेवढ्यावरच न थांबता तो रिटन एक्झाम पास करून इंटरव्ह्यू देण्यासाठी सुद्धा पुन्हा एकदा पॅरोलवरती जेलच्या बाहेर पडतो. काही दिवसांनी निकाल लागतो आणि तिहार जेलचं संपूर्ण प्रशासन अशोकचा कारनामा पाहून थक्क होतं, कारण अशोकनं UPSC परीक्षेत फार वरचा रँक प्राप्त केलेला असतो. तिहार जेलच्या प्रशासनासाठी ती खऱ्या अर्थानं अभिमानास्पद बाब होती.
अशोकची रँक पाहता त्याला IAS पद मिळणार हे जवळजवळ फिक्स होतं. पण दुसऱ्या बाजूला हायकोर्टात अशोकच्या केसवर सुनावणी सुरू होती. मग दिल्ली सरकार आणि तिहार जेल प्रशासन अशोकला मदत करायला पुढं सरसावतं. ते अशोकच्या केसवर तात्काळ सुनावणी व्हावी यासाठी प्रयत्न करतात. बराच पाठपुरावा केल्यानंतर 2009मध्ये त्या केसची सुनावणी सुरू होते आणि जजमेंट देण्याआधी न्यायाधीश त्या केसमधला सगळ्यात महत्त्वाचा पुरावा मानली गेलेली गीताची चिठ्ठी मोठ्यानं वाचायला सांगतात. त्यानंतर वकिलांचे युक्तिवाद होतात. दरम्यान काही युक्तिवादांच्या आधारे हायकोर्टात अशोकच्या केसचं जजमेंट दिलं जातं. त्यापैकी काही युक्तिवादाचा आपण इथं संदर्भ पाहूयात. तर बघा, चिठ्ठीत गीतानं लिहिल्यानुसार गर्भनिरोधक गोळ्या या कशासाठी घेतल्या जातात हे तिला माहिती होतं, पण तरीसुद्धा तिनं अशोकसोबत शारीरिक संबंध तसेच सुरू ठेवले. एवढंच नाही तर कोर्टानं असं सुद्धा म्हटलं की गीतानं तिच्या बाजूनं सुद्धा काही पार्टिसिपेटिव्ह ॲक्ट कमिट केले, म्हणजेच तिनं स्वतःच्या बाजूने सुद्धा काही सहभागात्मक कृत्य केली होती. त्याचबरोबर दोघेही 21 वर्षांच्या वरती होते, सज्ञान होते, दोघांनाही ते काय करतायत याची माहिती होती, तरीसुद्धा तिनं अशोकसोबत संबंध कंटिन्यू केले. त्यानंतर गीतानं स्वतःला त्रास करून घेण्यासाठी ज्या घातक गोळ्या घेतल्या होत्या त्या अशोकनेच आणून दिल्या होत्या, त्याचाही काहीच पुरावा सुद्धा नव्हता किंवा अशोकनं तिला तसं करण्यासाठी मदत केली होती याचा देखील काही पुरावा नव्हता. त्यानंतर गीतानं चिठ्ठीत ज्या तिसऱ्या व्यक्तीचा उल्लेख केला होता त्याच्यासोबत अशोकनं तिला शारीरिक संबंध ठेवण्यासाठी फोर्स केला याचेही काहीच पुरावे उपलब्ध नव्हते. हा सगळा युक्तिवाद आणि अमितची तिहार जेलमधली एकूण वागणूक, त्याचबरोबर ज्या रँकनं त्याने UPSC परीक्षा पास केली होती त्या सगळ्याचा आधार घेऊन कोर्टानं अशोकची उर्वरित शिक्षा माफ केली. पण त्यावेळेस अशोकच्या सुटकेची बातमी बाहेर येताच शेकडो महिला संघटनांनी त्या निर्णयाला विरोध दर्शवला. त्यांनी दिल्ली हायकोर्टाच्या न्यायाधीशांना त्या केसचा पुनर्विचार व्हावा यासाठी विनंती केली. एका महिलेवर अत्याचार करणाऱ्या कैद्याला केवळ त्यानं UPSC परीक्षा पास केली म्हणून सोडलं जाणं कितपत योग्य आहे असा सवाल त्यांनी उपस्थित केला. त्यानंतर त्या प्रकरणात NCW म्हणजेच नॅशनल कमिशन फॉर वुमन या संस्थेनंही अशोक विरोधात सुप्रीम कोर्टात धाव घेतली. त्या सगळ्या प्रोसेसमध्ये पुढचं एक वर्ष निघून जातं आणि 2010 साली त्या संपूर्ण केसवर सुप्रीम कोर्टाचं आश्चर्यचकित करणारं जजमेंट येतं. खरं तर सगळ्यांना वाटत होतं की या सगळ्या केसमध्ये NCWचंच पारडं जड आहे, पण कोर्ट मात्र त्याच्या उलटच जजमेंट देतं. NCWला कोणत्याही क्रिमिनल केसमध्ये थर्ड पार्टी म्हणून अपील करण्याचा अधिकार नाही असं म्हणून त्या केसचा निकाल लावला जातो. अशोक मात्र या निर्णयामुळे सुटकेचा श्वास घेतो आणि आपल्या IASच्या ट्रेनिंगसाठी निघून जातो. सध्या अशोक राय हे कलेक्टर म्हणून काम करतायत, पण इंटरनेटवर त्यांच्याबद्दल फार कमी माहिती उपलब्ध आहे. त्यांची पर्सनल लाईफसुद्धा ते फार कमी प्रमाणात सोशल साईट्सवर ठेवतात.
पण मंडळी, NCWच्या काउन्सिल प्रिया इंगू राणी यांनी या केसच्या निकालानंतर कोर्टाला प्रश्न विचारला होता की कोर्टाने अशोक राय याची शिक्षा माफ केली का? तर जेलमध्ये त्यानं त्याची वागणूक चांगली ठेवली, त्यानं जेलमध्ये राहून UPSC clear केली म्हणून आज तो व्यक्ती IAS झाला. पण मग त्या मुलीचं काय जिच्यावर अत्याचार झाले, तिला न्याय कसा मिळणार? आता प्रिया इंदुराणी यांनी उपस्थित केलेले सगळे सवाल त्यांच्या जागी अगदी योग्य असले तरी कोर्टात सादर झालेले पुरावे आणि युक्तिवादाच्या आधारे खुद्द कोर्टानंच अशोकला नव्यानं आयुष्य सुरू करण्याची संधी दिली, हे देखील इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. मंडळी, काही जणांना जेलमध्ये राहून कलेक्टर होणाऱ्या अशोकची ही कहाणी प्रेरणादायी वाटते, तर काही जण त्याला आजही रेप केसचा गुन्हेगारच मानतात. पण अशोकच्या या केसला किंवा अचिव्हमेंटबद्दल तुम्ही तुमच्या नजरेतून कसं पाहता ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.